वाल्मिक कराडवर आणखी एका खुनाचा आरोप झालाय. जुलै दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या बापू आंधळेचा खून वाल्मिक कराडनं घडवून आणल्याचा दावा आरोपी महादेव गित्तेनं केलाय. गित्तेनं जुलै महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये रेकॉर्ड केलेला व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओत बापू गित्तेचा खुनामध्ये त्याला उगाचच अडकवल्याचा आरोप करण्यात आलाय. या आरोपांमुळे, या व्हिडिओमुळे वाल्मिक कराडचे पाय आणखीन खोलात गेलेले आहेत. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. वाल्मिक कराडवर बापू आंधळेच्या खुनाचा आरोप. बापू आंधळेच्या खुनात अडकवल्याचा गित्तेचा दावा. महादेव गित्तेचा सनसनाटी आरोपांचा व्हिडिओ.
मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या, त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले.
परळीचा बाहुबली वाल्मिक कराडवर गुरुवारी सनी आठवले या मोक्कातल्या आरोपीनं ऑडिओ बॉम्ब टाकला असतानाच आता आणखी एक व्हिडिओ बॉम्ब समोर आला. वाल्मिक कराडनं बापू आंधळेचा खून करून त्याच्या खुनाच्या गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप केलाय. जुलै महिन्यात महादेव गित्ते हा रुग्णालयात असताना त्यानं व्हिडिओ केला होता. तो व्हिडिओ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केला.
मी महादेव उद्धवराव गीते दोन तीन दिवसापूर्वी माझ्या घरी सोमनाथ सलगरे, बापू आंधळे, सुनील एवढे हे तिघ जण आले. आल्याच्या नंतर मला म्हणाले, तू वाल्मिकांनाचं काम का करत नाहीस, तुला जीव मारायला सांगितलं. मी त्यांच्या हातापायावर पडून विनवणी करून त्यांना तिथून पाठवून दिलं. पाठवून दिल्याच्या नंतर ते मला जाता जाता एवढं म्हणले, आज संध्याकाळी तुला आम्ही ठार मारणार आहे आणि तुझा बाप बबन गीते याला पण गुंतवायची तयारी झाली आहे. ते तिथून निघून गेले. त्यानंतर एक दीड तासापूर्वी, त्या एक दीड तासानंतर तिथून पुढं मला माझा शेजारी बाबा सातभाई याचा कॉल आला आणि त्यांनी सांगितलं की तुला पंधरा वीस जण हुडकायला लागलेत, घरातच लपून राहा, मला त्यांचे फोन यायलेत, तो घरी आहे का नाही विचार. मी फोन ठेवला आणि घरात जाऊन बसलो. माझी आजी एक्सपायर झाल्यामुळे गावाकडे गोड जेवणाचा कार्यक्रम असल्या कारणानं काही लोकांना मला भेटता आलं नव्हतं, म्हणून दोघं तिघं जण मला घरी भेटायला आलेले होते. आम्ही सुरुवातीला सगळे घरातच बसलेलो होतो. ते आले, आल्याच्या नंतर त्यांनी घरावर दगडफेक केली, गाडी फोडली, दरवाजात फायर केले. फायर केल्याच्या नंतर मी फायर केल्याच्या नंतर मी बाहेर आलो. बापू आंधळे ओळखीचा दिसला म्हणून बापू आंधळे समोर होता. मी बाहेर निघालो. बाहेर निघाल्याबरोबर बापू आंधळेने माझ्या छातीत बुक्की मारली बुक्की मारली. मी का मारलंस म्हणून जवळ गेलो तर त्यांनी सांगितलं की आम्हाला सांगितले वाल्मिक अण्णांनी तुला जीव मारून टाकायचं. वाल्मिक बाबूराव कराड यांनी सांगितले जीव मारून टाकायचं. नंतर गाडीच्या पाठीमागं जिथं गाडी उभा होती तिथं राजा फड, राग्या फड, सोमनाथ सलगरे, सनी देवडे, सोमनाथ सलगरे, सनी देवडेच्या हातात कोयते होते, राजाच्या हातात गन होती, राजाच्या हातात गन होती आणि गोट्याच्या हातात गन होती. हे तिघांनी अंधाधुंद माझ्यावर फायरिंग चालू केली. त्यात तीन बुलेट मला लागल्या. तीन बुलेट लागल्याच्या नंतर त्याच्यात मध्येच एक जण ओरडलं, अरे अण्णांनी काय सांगितलं त्याच्यावर फोकस करा. त्याच अंधाधुंद फायरिंग मध्ये यांनी त्या मयत झालेल्या बापू आंधळेला गोळ्या घातल्या आणि त्याला तिथं मारून टाकलं आणि तिथून पसार झाले आणि फरार होऊन गेले. जर माझ्या हातात हत्यार असतं, जर माझ्याकडे हत्यार असतं तर मी यांना यांना प्रतिउत्तर दिलं असतं.
जितेंद्र आव्हाडांनी ट्विट केलेला व्हिडिओ आणि बापू आंधळेच्या खुनाचं प्रकरणही तपासावं लागेल असं सांगून सुरेश धस यांनी या प्रकरणात लक्ष घालण्याचे संकेत दिले.
महादेव गीते नावाच्या व्यक्तीचा तो व्हिडिओ आहे हॉस्पिटलमधून. मात्र ते महादेव गीते आता जेलमध्ये आहेत आणि ज्यांच्यावर त्यांनी आरोप केले ते मात्र बाहेर दिसतात
महादेव गीते म्हणजे जेलमध्ये आहेत.
जेलमध्ये, आणि त्यांनी ज्यांच्यावर आरोप केले, ज्यांनी गोळीबार केला असं त्यांचं, ते मात्र बाहेर आहेत.
म्हणजे असं झालंय का? ट्विट केलंय जर आता जितेंद्र आव्हाड साहेबांनी ट्विट जर केलं असेल तर मला वाटतं ते खरोखर तपासलंच गेलं पाहिजे.
वाल्मिक कराड गुन्हेगारांची फॅक्टरी चालवत असल्याचा सनी आठवलेनं केलेला आरोप, त्यानंतर बापू आंधळेच्या खुनाचा महादेव गीतेनं केलेला आरोप, महादेव मुंडेंच्या खुनाचा आरोप, ही सगळी प्रकरणं हळूहळू बाहेर येऊ लागली आहेत. पोलिसांनी याचा योग्य पद्धतीनं तपास केल्यास वाल्मिक कराड जेलबाहेर येणं अशक्य होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. विशाल करोळेसह ज्ञानेश्वर पतंगे, झी चोवीस तास, बीड.